सकाळ सकाळ आंघोळ करून ते आलं बघा गाडीकडे. गाडीकडे आलं तर काय, गाडी खोलून बघितली, बॅटरी बिटरी चेक करायला लागते हो. दरवाजा उघडून बघा, आपलं कुरिअर करायचे होते दोन, एक भिवंडीचं आणि एक बेंगलोरचं. कुरिअरवाल्याकडे जाताना हे बघा नेपाळी कसं शायनिंग मारतं, केसावरनं काय हात फिरवतंय, तोंडावरनं काय हात फिरवतंय. ह्या हॉटेलमध्ये कामाला आहे बघा ते. कुरिअरवाल्याकडे आलो, त्याला म्हणलं दोन कुरिअर करायचे आहेत, एक भिवंडी आणि एक बेंगलोर. चलेगा ना भाई म्हणला, करूंगा. बरं ठीक आहे म्हणलं. दोन्ही त्याच्याकडे दिली बघा. इथे ह्या मादरचोदनं काम वाढवून ठेवलं. मला न दाखवता दोन्ही एनव्हलपमध्ये टाकून पॅक केलं आणि परत मलाच विचारतं, इसमें भिवंडी का कौन सा है और बेंगलोर का कौन सा है.
कावेरी कार्गो.
शेवटी सी सी टी व्हीमध्ये चेक करून बघा ते. स्व- बाहेर आलो तर इडलीवाला अण्णा होता. अण्णाकडनं मग दोन प्लेट इडली घेतल्या, मस्तपैकी इडली मारली आणि ते पेलं केलं बघा आपलं अंकल डिलिव्हरी आणि बारजो ऑनलाईन डिलिव्हरीचं ॲप. ॲप ओपन केल्यावर बघा त्याच्यामध्ये दिसायला लागलं गोल गोल. बुकिंग बऱ्याच पडल्या होत्या पेंडिंगमध्ये, पण ते आपल्याला कुठली घ्यायची आहे ती नीट व्यवस्थित बघायची, जवळची बघून. पडलं बघा अंकल डिलिव्हरीचं. अंकल डिलिव्हरीला कमिशन जरा कमी आहे आणि बारजोला तर कमिशनच नाही, म्हणून आधी ओपन केलं बघा बारजो. जो ओपन केल्यावर त्याच्यामध्ये बुकिंग कुठल्या कुठल्या आहेत बघितलं. बुकिंग बघितलं जवळच्या कुठल्या आहेत ते. चार बुकिंग पडल्या होत्या. एक आठशे एकोणचाळीसची होती, एक चारशे सत्त्याऐंशी रुपयाची होती आणि की दोन छोट्या छोट्या होत्या. पण म्हणलं बुकिंगला जायच्या आधी गाडीमध्ये गॅस भरायला लागेल, कारण गाडीमध्ये गॅस नाही आपल्या. हे बारजो आणि अंकल डिलिव्हरी पोर्टरसारखंच आहे हो, पण हे द- क मार्केटमध्ये हे नवीन आहेत दोन्ही. पोर्टरला डिमांड आहे जादा. पोर्टरला कमिशन पण जास्त घेते ते आणि भाडं पण जास्त आहे. गाडी कुठंच थांबत नाही. एक भाडं खाली केलं का दुसरं चालू, दुसरं केलं की तिसरं चालू, तिसरं केलं की चौथं चालू. असे पाच सात असतात. म्हणून चालत चालत आलो बघा गा जाऊ म्हणलं गाडीकडे. गाडीकडे जाऊन आपल्याला भरायचा होता गॅस. गाडीचं पोट झालं होतं रिकामं. पोट रिकामं झाल्यावर भूक लागते गाडीला, तिला पण जेवण द्यायला लागतं. आपल्याला कसं जेवण लागते तसं तिला पण जेवण लागतं. म्हणून गाडीत येऊन बघितलं, प्रिय म्हणलं आधी गाडीत किती गॅस बघतोय तर वरडायला लागली ती गाडी, मला जेवण द्या, मला जेवण द्या म्हणून. बरं म्हणलं थांब, आधी तुला जेवण देतो आणि मग पुढचं बघू काय करायचं ते ठरवू. निघालो बघा पंपाकडं. पंपात आलो तर ह्या माकडानं गाडी कशी लावायला लावली बघा. पाक त्याच्या त्या पंपाला पाक चिटकून.
आणि पाईप तर बघा किती टाईट झाला. गॅस ते भरून निघालो बघा. अमर ग्लास समोर लेफ्ट मारला. लेफ्ट मारून जावं म्हणलं, सिग्नलवरून लेफ्ट मारू आणि ओशिवरा पोलीस स्टेशनपासून युटर्न घेऊन लेफ्ट साईडला कुठं तर बघू म्हणलं पार्किंग, म्हणून गेलो बघा. सिग्नलच्या पहिलेच लेफ्ट मारला. ह्या टपरीमध्ये बघा एक दुकानदार आहे. तो दुकानदार एवढा टॅलेंटेड आहे की त्याला काहीच दिसत नाही. शंभर टक्के अपंग आहे तो डोळ्याने. पण तुम्ही त्याला कुठ कितीही रुपये द्या आणि कुठलीही वस्तू घ्या, बरोबर ती वस्तू देणार. तुम्हाला न विचारता तुमचे पैसे किती राहते ते रिटर्न देणार. तुम्हाला विचारणार नाही की कितीची नोट दिली, काय दिली. आणि त्याला फ्रीजमधली कुठलीही वस्तू मागा, बरोबर देणार. फ्रीजमधलीच काय, अख्ख्या दुकानातली कुठलीही मागा. युटर्न घेऊन आल्यावर बघा मला भेटला इथं पार्किंग. त्या गाडीवाल्याला म्हणलं जरा गाडी काढताना काय नाही काढली. मग घेतली बघा पुढं. पहिलं म्हणलं हे गुलाबी काय दिसतंय. जरा जवळ गेलो तर तिथं मला भेटलं बघा कोण कोण अहो कोण, शहाजी बापू पाटील. बापूला म्हणलं बापू आणि तुम्ही इथं कसं? बापू म्हणला आतला विषय आहे ती, तुझं तुझं काम बघ, परत कावा तर भेटू तुला. इथनं आलो बघा यशराज स्टुडिओचं बस एक बुकिंग आलं होतं, कॅन्सल झालं. आणि आज मी काय आणलंय बघा, हातानं स्वतः खिचडी बनवली. आता दुसरं बुकिंग येईपर्यंत म्हणलं जेवण करून घेऊ, भूक लागली होती. वाजले होते दुपारचे साडेबारा. आता जेवण करून चालू करू म्हणलं, बघूया कुठलं येते. म्हणून जेवण केलं बघा. ते आलं होतं बुकिंग, कॅन्सल झालं. आणि आपल्याला आज टार्गेट होतं तीन बुकिंगचं. तीन बुकिंग पूर्ण केल्यानंतर आपल्याला तीनशे तीस रुपये एक्स्ट्रा मिळणार होते, बोनस. खिचडी मात्र एक नंबर झाली होती बघा, कारण सगळं घरच्या मसाल्याची हो, ऑफिसमध्येच बनवली होती. काल पण आम्ही जेवण बनवलं होतं, सगळं मटेरियल होतं, म्हणलं बनवूया खिचडी. खिचडी खाऊन झाल्यावर बघा पावसाचं झालं आगमन, जोरात चालू झाला पाऊस. आता म्हणलं थोड्या वेळ बसूया, वातावरण थंड झालं. परत आलो बघा मोतीलाल नगरवर बुकिंग. मोतीलाल नगर टू घाटकोपरला जायचं होतं. चला म्हणलं जाऊ, आपलं पहिलं टार्गेट तरी पूर्ण करू. तिथून निघालो बघा.
टगडाव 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 करत पोचलो लोकेशनला.
आलो बघा त्यांच्या लोकेशनला, सुपर मार्ट, Patel super mart.
लोकेशनला पोचून त्याला परत एकदा फोन केला, कुठं आहे? ते म्हणलं आ जाओ आगे. काय आणलं बघा बाबानं काय डब्बं, त्यामध्ये आहे एल ई डी स्क्रीन. ते नाही का मोठ्या लग्नात लावतात, मोठे लोक लग्नात लावतात. टगडाव टगडाव करत आलो बघा छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट जवळ. इथून जरा महाराजांचा पुतळा दिसत नाही, ट्रॅफिक असल्यामुळे मी पण काय थांबलो नाही. चला म्हटलं जाऊ, नाहीतर आपण थांबलं की अजून ट्रॅफिक होईल, त्यामुळे मी काय तिथं थांबलो नाही. आलो बघा घाटकोपरला. घाटकोपरला येऊन इथं केली गाडी त्यांची खाली. ते बघा तिकडं त्यांचं सामान, ते बघा ते सामान त्यांचं ठेवलं. त्यांचं सामान ठेवूपर्यंत दुसरं बुकिंग आलं, तिकडं चाललं चाललं तर या रिक्षावर काय लिहिलं होतं बघा, Bro love is scam but focus only making money. म्हणजे काय आपल्याला बी काय कळत नाही, काळा असता तर ड्रायव्हर झालो असतो. दुसऱ्या बुकिंगचं बघा काय शूटिंग करू शकलो नाही, कारण लय डोकंदुखी होती. एका बारक्या गल्लीमध्ये गेली गाडी, कस्टमरचा आणि परत बघू म्हणलं तिसऱ्या बुकिंगला.
तिथं झालं ट्रॉफिक जॅम, भांडण, त्यामुळे तिथं काय शूट करू शकलो नाही.
तिसऱ्या बुकिंगला आपल्यासोबत होता बघा माणूस. यांचं होतं ठाण्याचं बुकिंग, ॲल्युमिनियमच्या खिडक्या. न परत टगडाव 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 करत गेलो बघा ठाण्याला. ठाण्यात जाऊन त्यांचं पण खाली केलं. तिथलं खाली करून जावं म्हटलं बघा सागरकड. ठाण्यातलं खाली केलं, त्यांचं घेतलं पेमेंट आणि निघालो मी आपल्या मार्गाला सागरकड. सागरकडे जाताना पण लागलं बघा ट्रॉफिक. ट्रॉफिक कशामुळे लागलं तर ते काहीतरी चालू आहे बघा, कावड यात्रा. त्या कावड यात्रेमुळे ट्रॅफिक लागलं आपल्याला थोडं. मी असं करत पोचलो बघा तुर्भेला. तुर्भेला आपला ऑफिस. हे बघा रामदेव हॉटेल आहे. या रामदेव हॉटेलला सागरनं आणि मी जेवण केलं. जेवण करून जेवण झालं, आलो बघा गाडीकडं. कसे आहे थोरली आणि धाकटी बहिणी बहिणी.